राहता तालुक्यातील बाभळेश्वर श्रीरामपूर रोडवर मस्के वस्तीजवळ गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या मृत झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे या रोडवर बघ्यांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. ही धडक इतकी जोरात होती की बिबट्या जागीच गतप्राण झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. यानंतर इथून जाणाऱ्या गाड्या व नागरिक यांची बघण्यासाठी मोठी गर्दी पाहावयास मिळाली. ए बाजूला सरका, बाजूला सरका. ए ए जिवंत आहे बरं का, जिवंत आहे, जिवंत आहे.
नाही ना, डोळे नाही पोर आला.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.